कुंभमेळ्याचं पवित्र क्षेत्र, द्राक्षाची राजधानी आणि रामायणाशी थेट जोडलेलं शहर म्हणजेच आपलं नाशिक. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात Plot Gyanची नवी सिरीज. आणि आज आपण करतोय आपल्या सिरीजचा एपिसोड 5 आणि आज आपण पाहणार आहोत नाशिकला नाशिक हे नाव कसं पडलं. चला तर आज या मागचं रहस्य उलगडूया. नाशिक शहराचं नाव थेट रामायणाशी जोडलं जातं. रामायणानुसार भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण वनवासाच्या काळात पंचवटी या भागात वास्तव्यास होते आणि याच ठिकाणी रावणाची बहीण शूर्पणखा ही रामावर मोहित झाली आणि तिने सीतेला इजा पोहोचवण्याचा प्रयत्न केल्यानंतर लक्ष्मणाने तिचे नाक कापले, अशी कथा रामायणात आढळते. संस्कृत भाषेत नाक या शब्दाला नासिका किंवा नाशिका असं म्हणतात आणि या घटनेमुळे त्या प्रदेशाला नाशिका असं नाव पडलं आणि काळांतराने नाशिकाचं नाशिक असं रूपांतर झालं असं मानलं जातं. इतिहासाच्या दृष्टीने पाहिलं तर नाशिक हे शहर गोदावरी नदीच्या काठी वसलेलं एक प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. इथल्या Trimbakeshwar ज्योतिर्लिंगामुळे नाशिकला धार्मिक दृष्ट्या अत्यंत महत्व आहे. आज नाशिक हे शहर कुंभमेळ्यासाठी, द्राक्ष उत्पादनासाठी आणि महाराष्ट्राच्या धार्मिक सांस्कृतिक ओळखीचं केंद्र म्हणून ओळखले जातं. पौराणिक कथा, पवित्र नदी आणि ऐतिहासिक परंपरा या सगळ्यांचा संगम म्हणजे नाशिक. तर मग मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात एका नव्या शहरासोबत.